जय महाराष्ट्र मंडळी. सध्या अहिल्यानगर हा जिल्हा चांगला चर्चेत आहे, त्याला कारणही तसंच आहे. अहिल्यानगर येथील शिर्डी येथे मागील काही महिन्यापूर्वीच सुजय विखे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं. शिर्डी येथे भिक्षुक जास्त झाल्याचं बोललं होतं. तसेच शिर्डी येथील मोफत भेटणारं जेवण हे बंद करण्यात यावं असं देखील सुजय विखे यांनी म्हटलं होतं. परंतु शिर्डी येथील हे जेवण का बंद करावं यामागे कारण काय होतं, तर ते म्हणजे शिर्डी येथे फुकट जेवण भेटत असल्यामुळे भिक्षुकांची संख्या वाढत चाललेली आहे. परंतु ते प्रकरण मागे पडत नाही तोच आता काही दिवसांपूर्वी शिर्डी येथील काही भिक्षुकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. यामध्ये एक भिक्षुक इस्रोचे माजी अधिकारी असल्याचं देखील समजलं होतं. त्यातील 4 भिक्षेकरांचा मृत्यू हा जिल्हा रुग्णालयात झाल्याच्या बातम्या समोर आल्या. चला तर पाहूया 4 भिक्षुकांचा मृत्यू नेमका कसा झाला आहे, याला कारणीभूत नक्की कोण आहे. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. 4 भिक्षुकांचा जिल्हा रुग्णालयातील मृत्यूच्या घटनेनंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकारण तापू लागलेलं आहे. भाजप मंत्री राधाकृष्ण विखे यांच्यावर विरोधकांनी निशाणा साधण्यास सुरुवात केली आहे. थेट राजीनाम्याची मागणीही केली आहे. खासदार निलेश लंके यांनी माजी खासदार सुजय विखे यांचं नाव टाळून जोरदार टीका केलेली आहे. एका युवा नेत्यामुळे कधी नव्हे भिक्षेकऱ्यांची कारवाई झाली आणि त्यांना कारागृहात डांबून ठेवलं, आता प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे त्यांचा बळी गेला अशी त्यांनी टीका केली. खासदार निलेश लंके यांनी जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या भिक्षेकऱ्यांची भेट घेतली. जिल्हा रुग्णालयाचे शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश चव्हाण देखील त्यावेळी उपस्थित होते. 4 भिक्षेकऱ्यांच्या मृत्यूची माहिती घेतल्यानंतर खासदार लंकेंचा पारा चढला. प्रशासनाच्या कारभारावर ताशेरे ओढताना प्रशासनाच्या हलगर्जीपणाचे बळी आहेत असा घणाघात केला. तसेच या बळींची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न केला. उपचारासाठी दाखल करण्यात आलेल्या भिक्षेकऱ्यांपैकी 3 जण पळून गेलेले आहेत, त्यांची जबाबदारी कोणाची असा सवाल देखील खासदार लंके यांनी केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांनी हा मुद्दा गंभीर आहे. भिक्षेकऱ्यांचा जीव गेला आणि समिती नेमणूक करून काय होणार आहे, कोणत्या समितीचा अहवाल येत नाही, कोणती गंभीर कारवाई होत नाही हे आजपर्यंत पाहण्यात नाही, परंतु ही घटना गंभीर आहे. मंत्री राधाकृष्ण विखे यांनी जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी मागणी केलेली आहे. जबाबदारी न स्वीकारल्यास शिवसेना आंदोलन उभारणार असल्याचा इशारा देखील गिरीश जाधव यांनी दिला. साई संस्थानच्या 2 कर्मचाऱ्यांच्या हत्येनंतर शिर्डीतील गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी जिल्हा पोलीस दल, नगर परिषदेचे अवैध व्यावसायिक विरोधात मोहीम सुरू केली. पालकमंत्री राधाकृष्ण विखे आणि माजी खासदार सुजय विखे यांनी या हत्येनंतर शिर्डीतील अवैध व्यावसायिकाविरोधात कठोर कारवाईची मागणी केली होती. यातून शिर्डीतील भिक्षेकऱ्याविरोधात देखील कारवाई झाली.
भाविकांना अडवून त्यांच्याकडून पैसा घेऊन नशा करणाऱ्या 60 पुरुष आणि 12 महिला अशा एकूण 72 भिक्षेकऱ्यांना प्रशासनाने ताब्यात घेतले होते. या भिक्षेकऱ्यांची आरोग्य तपासणी करत त्यांना न्यायालयाच्या आदेशाने विसापूर तालुका श्रीगोंदा इथल्या बेगर होममध्ये ठेवण्यात आलं होतं. त्यातील 10 भिक्षेकऱ्यांची प्रकृती ढासळल्याने त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यातील चौघांचा मृत्यू झाल्याने राजकारण चांगलंच तापलेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, 4 भिक्षुकांचा मृत्यू होण्यामागे कोण कारणीभूत आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.